तर आज टिफिनसाठी भाजी दाखवते. आजची recipe आहे फ्लावर बटाटा. खूप सिंपल साध्या सोप्या पद्धतीने सकाळच्या घाईमध्ये तुम्ही टिफिनसाठी ही चवदार आणि टेस्टी खमंग अशी चमचमीत झणझणीत अशी ही फ्लावर बटाट्याची भाजी खूप कमी वेळामध्ये खूप कमी साहित्यामध्ये बनवू शकता. तर आजची टिफिनसाठी recipe आहे फ्लावर बटाट्याची भाजी. तर नक्की ट्राय करा, आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया याला झटकपट बनवायची कृती. तर कढाईमध्ये थोडं तेल तापत ठेवले, त्याच्यामध्ये 2-4 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. त्यानंतर 1 चमचा इथे जिरे टाकायचे. ह्या सकाळचा टाईम आहे, कारण मी स्वतः पर्सनलीसुद्धा ह्या टिफिनलाच भाज्या करते सकाळच्या, ज्या मी तुम्हाला अपलोड करते. तर बघू शकता याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं आणि 1 चमचा जिरे टाकलेत. हे थोडंसं तडतडून झालं ना की मग आपण याच्यामध्ये अर्धा चमचा किंवा जास्तीत जास्त 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. याने काय होतं, छान फ्लेवर येतो फ्लावर बटाट्याला म्हणजे भाजीला. चांगलं असं परतून घ्यायचं मंद आचेवर, नाही तर काय होतं लसूण आणि अद्रक ना लगेचच करपून जातो हाय फ्लेमवर, म्हणून मंद आचेवर छानपैकी परतून घ्यायचं. मग त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा कापून घ्यायचा. हे बघू शकता मोठ्या साईजचा इकडे मी कांदा वापरला आहे. त्यानंतर एक टमाटर बारीक चिरून इथे टाकायचे. अद्रक लसूणची पेस्ट जी आपण जिऱ्यासोबत तेलामध्ये परतून घेत आहोत त्याच्यामध्ये कांदा टमाटा हे परतून घ्यायचं. थोडंसं याचा कच्चापणा जाईपर्यंत त्याला थोडं परतून द्यायचं आणि मगच पुढची प्रोसेस करायची. तर फ्लावर बटाट्याची भाजी सगळ्यांच्याच आवडीची आहे. लग्न समारंभामध्ये पूजामध्ये सुद्धा आपण ही भाजी खातो नेहमी, बऱ्याच ठिकाणी बघायला भेटते, खायला भेटते. ह्याला बनवायची पद्धत खूप वेगवेगळ्या आहेत, छान छान याची ग्रेव्ही recipe होतात. पण आपला चालला आहे टिफिन सिरीज, त्यामुळे आपल्याला सकाळच्या घाईमध्ये कमी वेळामध्ये झटकीपीठ आणि खूप छान अशा होणाऱ्या भाज्या बघायच्या. तर आता काय करायचं, कांदा टमाटर परतून झाला अद्रक लसूणसोबत की त्यामध्ये 1-1.5 चमचा किंवा तुम्हाला जसा तिखट कमी जास्त आवडेल तिथे इथं 1-1.5 चमचा तिखट टाकायचं. आता ही जी भाजी मी दाखवते ना ही लाल मसाल्याचीच केली जाते. त्यानंतर इथं अर्धा 1 चमचा गरम मसाला टाकलाय, अर्धा चमचा इथं हळद टाकली. हळद 1 चमचा टाकली तरी काही हरकत नाही, कारण छान रंग येतो. मसाल्याची भाजी असेल ना लाल मसाल्याची तर हळद चांगली टाकायची. त्यानंतर मी असा धना कूट केलेला आहे. कालच्या recipe मध्ये सुद्धा मी हा कूट टाकलेला आहे, घरामध्ये करून ठेवलेला आहे मिक्सरमध्ये. रेडीमेड पावडर आणते मी नेहमी, पण हा जे धन्याचा कूट असतो ना म्हणजे थोडंसं बारीक वाटून घ्यायचं, खूप छान लागतो, याची एक टेस्ट वेगळीच असते, त्यामुळं मी हे भाजीमध्ये वापरते.
हे बघा, आता धना पावडर, गरम मसाला, हळद आणि लाल मसाला हे सगळं मी तेलामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता आपण काय करायचं, ह्या स्टेजवर मीठ टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. ह्या स्टेजवर मीठ टाकलं ना तर मग काय होईल, नंतरून भाजीला ना मसाल्यासोबत एकजीव होतं हे मीठ टाकता वेळेस आणि मग ते भाजीला पॅक होऊन जातं मिक्स करता त्यावेळेस. आता सगळे मसाले आपले परफेक्ट पडलेले आहे, आपण काही वाटण केलं नाही आहे विशेष. आता फ्लावर आणि बटाट्याचे 2-4 काप याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. हवं तर तुम्ही हिरव्या शेंगा म्हणजे वाटाण्याचे असतात ना ते सुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. संपूर्ण जो मसाला आपण वापरलेला आहे म्हणजे कांदा टमाट्यामध्ये आपण जे मसाले टाकलेत त्याला छान अशी ही कोटिंग करून द्यायचं आणि मग याच्यावर झाकण ठेवायचं. 1 मिनटं मंद आचेवर याला ठेवायचं. म्हणजे काय होतं, वाफेवर सगळ्या मसाल्याचा फ्लेवर भाजीला लागतो. हे असं फ्लावर बटाटे मसाल्यामध्ये असे परतले जातात. हे बघा, मस्तपैकी आता मसाल्याची कोटिंग झाली आहे फ्लावर बटाट्याला. ही फ्लावरचीच भाजी आहे, पण मला असं वाटलं म्हणजे सुरुवातीला मला टाकायचे नव्हते बटाटे, पण मूड आला म्हणून मी एक बटाटे तर कापून टाकलेला आहे. पण नॉर्मल म्हणलं तरी फक्त फ्लावरचीच भाजी बनवली जाते. आता मिक्स केलेलं आहे सगळं. तर फक्त अर्धा कपाच्या अंदाजाने बघू शकता तुम्ही, मी इथे पाणी वापरलेलं आहे कारण फ्लावर आणि बटाटे हे दोन्हीही कच्चे आहेत, त्यामुळं थोडासा रसा हवा आहे जेणेकरून ते चांगलं शिजले जाते. आता हे मिक्स करून घेतले, हळद, मीठ, गरम मसाला सर्व टाकलेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचे, 5 मिनिटात ही भाजी होते. 1-2 मिनटं अधूनमधून चेक करायचं. आता याला 1 मिनटं होऊन देते आणि मग चेक करायचा. 1 मिनटं झालेला आहे, बघू शकता छानपैकी उकळी फुटलेली आहे आणि आपला फ्लावर बटाटा सुंदर असा हा मसाल्यामध्ये शिजला जात आहे आणि इतका छान सुगंध येतोय. तर मला तर खूप आवडती भाजी, तुम्हाला पण आवडत असणारच आहे. तर नक्की टिफिनला ट्राय करा ही भाजी, सकाळच्या घाईमध्ये पण बनवू शकता. आता परत एकदा झाकण ठेवते आणि अजून थोडा वेळ देते 2 मिनटं. आता बघू शकता 2-2.5 मिनटं मंद आचेवर ठेवल्यानंतर ही भाजी खूप छान अशी सुकी होऊन जाते. पूर्णपणे रसा जो होता तो नाहीसा झाला आहे, कारण तो जो रसा होता तो आपल्याला शिजवण्यासाठी म्हणजे भाजी जी होती त्याला शिजवण्यासाठी वापरला होता. तर आता परफेक्ट आपलं फ्लावर बटाटा मस्तपैकी असा शिजला गेला आहे. आणि रस्सा नको आपल्याला सुकी बनवायची भाजी, त्यामुळे मी रस्सा नाही ठेवला. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि बघू शकता तुम्ही आपली ही फ्लावर बटाट्याची भाजी अगदी झटकीपट झाली, काहीही वेळ लागला नाही, खूप कमी वेळामध्ये ही भाजी तयार झालेली आहे. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही ही भाजी झटकीपट करू शकता. हवं तर फ्लावर बटाटा रात्रीच कट करून ठेवलं फ्रीजमध्ये तर तोही वेळ सकाळी वाचून जाईल.
तर बघा किती सुंदर छान रंग आलाय आणि चवदार टेस्टी अशी झमझमीत चणचणीत अशी ही भाजी अगदी कमी वेळामध्ये आणि काहीच असं विशेष साहित्य न वापरता चवदार भाजी तयार झाली. तर चला आपण ह्याला प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. हे बघू शकता, हे बघा किती छान अशी आपली ही फ्लावर बटाटा म्हणजेच फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता दिसायला किती सुंदर वाटते भाजी आणि खायला पण इतकी टेस्टी लागते ना, गरमागरम भाकरीसोबत पोळीसोबत तर इतकी मस्त लागते. कांदा लिंबूसोबत तुम्ही भाजी नक्की ट्राय करा. आणि टिफिनला ना जर अशी भाजी तुम्ही टिफिन बॉक्समध्ये नेताना तर खरं सांगते बोटं चाटून पुसून तुम्ही टिफिन संपून टाकता, इतकी छान ही भाजी लागते. मला तर पाहता क्षणी असं खायचं मन होतं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. ही भाजी मी टिफिनसाठीच बनवली आहे सकाळच्या वेळेस, तर तुम्ही पण ट्राय करा कारण आपल्या टिफिन सिरीज चालवलं आहे. तर आजची भाजी आहे ही फ्लावर बटाट्याची, तर ट्राय करा, मस्त आहे. आणि अशी बनवता संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही घरी येताना आणि जर टिफिनला दिले असेल ना भाजी तर बघा तुमची किती तारीफ होईल, इतकी मस्त लागते ही भाजी. आणि नॉर्मलसुद्धा तुम्ही हे डिनरला लंचला बनवू शकता. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये अशी सिंपल साध्या पद्धतीने बनणाऱ्या भाज्या दाखवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच छान छान recipe बघण्यासाठी Varshakitchen म्हणजेच आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा. तर कशी वाटली भाजी मला नक्की सांगा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. स्वस्त रहा, मस्त रहा.